नेचर्स हीलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजचा एकोणाविसावा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Muskmelon म्हणजेच खरबुजाचे औषधी गुणधर्म याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर Muskmelon म्हणजेच खरबुजामध्ये कॅलरीचं प्रमाण खूप कमी आहे. शंभर ग्रॅम आपण जर खरबूज घेतलं तर याच्यामध्ये आपल्याला सतरा कॅलरीज मिळत असतात. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला वजन कमी करायचं असेल त्यांना खरबूज उपयुक्त ठरत असतं. त्यानंतर याच्यामध्ये iron, beta carotene, potassium, vitamin A, vitamin C याचं भरपूर प्रमाण आहे आणि याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी आणि फायबर असल्यामुळे आपलं पोट साफ होण्यासुद्धा हे फळ मदत करत असतात. तर आता बघूयात आपण याचे औषधी गुणधर्म. याच्यामध्ये व्हिटॅमिन एचा रिच सोर्स आहे. याच्यामुळे आपल्या डोळ्याची नजर व्यवस्थित ठेवण्यासाठी, आपल्या डोळ्याचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी खरबुजाचं फळ उपयोगी ठरत असतं. याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपलं पोट साफ होण्यास खरबूज मदत करत असते. लघवीचा त्रास असेल, लघवीला जळजळ होत असेल, किडनी स्टोन असेल, मूत्र समस्या म्हणजेच लघवीच्या रिलेटेड ज्या काही समस्या असतील त्या समस्या दूर करण्याचं काम हे खरबुजाचं फळ करत असतं. त्याच्यानंतर आपल्या शरीराची स्ट्रेंथ, शक्ती वाढवणं या हे कामसुद्धा हे फळ करत असतं. व्हिटॅमिन सी याच्यामध्ये जास्त प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम देखील खरबुजाचं फळ करत असते. वारंवार आपल्याला ॲसिडिटी होत असेल, स्टमक अल्सर, इंटेस्टायनल अल्सर असतील, ते इंटेस्टायनल अल्सर हील करून आपली ॲसिडिटी कमी करण्याचं काम देखील हे खरबूज करत असतं. त्याच्यानंतर पुरुषांमध्ये स्पर्म काउंट म्हणजेच शुक्राणूची कमी असेल तर ती कमी पूर्ण करण्याचं काम देखील हे खरबुजाचं फळ करत असते. याच्यामध्ये पोटॅशियम नावाचा घटक आहे आणि हा पोटॅशियम आपलं रक्त आपला रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर कंट्रोल करत असते. पोटॅशियम आपलं कोलेस्टेरॉल, चांगलं कोलेस्टेरॉल वाढवून बॅड कोलेस्टेरॉल कमी करत असतं. हेच पोटॅशियम आपल्या हृदयाचं आरोग्य बळकट करत असतं आणि आपल्याला हार्ट अटॅक आणि हृदयाच्या रिलेटेड आजारापासून प्रिव्हेंट करत असतं. त्याच्यानंतर स्किनसाठी म्हणजेच त्वचेसाठी हे आपल्याला उपयोगी ठरत असतं. याच्यामध्ये आपल्याला डार्क सर्कल, पिगमेंटेशन असतील, त्याच्यानंतर आपली मग आपल्याला अवेळी म्हातारपण येत असेल, सुरकुते आले असतील चेहऱ्यावर तर, तर ते आपला चेहरा ग्लो ठेवण्याचं काम हे फळ करत असतं. हे फळाचा पल्प आपण चेहऱ्यावर लावू शकतो. या फळाच्या बियासुद्धा आपण त्याची पावडर बनवून त्यासुद्धा आपण चेहऱ्यावरती लावल्यास आपला चेहरा सुंदर तेजस्वी बनत असतो. त्यानंतर ह्या फळासोबतच याच्या बियासुद्धा औषधी आहेत. तर याच्या बिया आपण उन्हामध्ये वाळवून त्या आपण खाऊ शकतो किंवा मग त्याची पावडर बनवून आपण चेहऱ्यावर लावू शकतो किंवा ती पावडर आपण एखाद्या सरबतमध्ये टाकूनही खाऊ शकतो. याच्या ह्या खरबुजाच्या बिया आपल्याला उन्हामध्ये वाळवत घालायच्या आहे आणि त्या त्याची पावडर बनवून किंवा त्याची पेस्ट बनवून ती जर आपण चेहऱ्यावरती लावली तर आपली त्वचा सुंदर बनते आणि आपले डार्क सर्कल पिगमेंटेशन निघून जातात. ह्या बिया वाळवून याच्या सरबतामध्ये टाकलं किंवा याची पावडर आपण सरबतामध्ये टाकलं तर लघवीच्या समस्या असतील, मूतखड्याचा त्रास असेल तो कमी होत असतो आणि आपल्या शरीरातील उष्णता देखील कमी होत असते. तर हे होते ह्या खरबुजाच्या फळाचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.